माननीय पोलीस अधीक्षक सिंधुदुर्ग श्री सौरभ कुमार अग्रवाल यांच्या कल्पनेतून ड्रग्समुक्त सिंधुदुर्ग जिल्हा हे अभियान 10 जानेवारी ते 24 जानेवारी या दरम्यान संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुरू करण्यात आलेलं आहे. या अभियानाअंतर्गत दोन प्रकारची कारवाई करण्यात येईल. एक जनजागृती आणि दुसरं म्हणजे अवैध धंद्यांवर कारवाई. जनजागृतीमध्ये आपण प्रत्येक शाळा, कॉलेज, महाविद्यालय, गर्दीची ठिकाणं जसं ST stand किंवा पर्यटन ठिकाणे या ठिकाणी जाऊन तरुण आणि तिथले जे मंडळी आहेत त्याच्यामध्ये व्यसनांपासून कसं दूर राहायचं याबाबत जनजागृती करणार आहे. आणि या जे व्यसनाधीन झालेले लोक आहेत त्यांच्यासाठी देखील व्यसनमुक्तीच्या अनुषंगाने मानसोपचार तज्ज्ञाचं मार्गदर्शन असे कार्यक्रम ह्याच्यामध्ये जनजागृतीमध्ये समाविष्ट आहेत. ह्याच्यामध्ये आपण शाळा कॉलेजमध्ये व्यसनमुक्तीसाठी दूर राहण्यासाठी पोस्टर बनवण्याची स्पर्धा आयोजित करणार आहे. तसंच वक्तृत्व स्पर्धा देखील शाळा कॉलेजमध्ये आयोजित करणार आहे आणि त्याच्यामध्ये आपण विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण समारंभ देखील करणार आहे. आणि कारवाईच्या ह्याच्यामध्ये आपण ज्या ठिकाणी गांजा विक्री किंवा अवैध धंदे चालू आहेत त्याच्यावर पोलीस पथक स्थापन करून त्याच्यावर कारवाई करायची आहे, करणार आहे आणि आरोपींना अटक करून प्रतिबंधक कारवाई देखील त्या ठिकाणी करणार आहे. एकंदरीत सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील जी तरुणाई आहे ते व्यसनापासून दूर राहावे हा उद्देश या कार्यक्रमापाठीमागे आहे आणि त्या उद्देशाने हे अभियान संपूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही सुरू केलेलं आहे. नागरिकांना देखील या अभियानामध्ये सहकार्य करण्या आणि सहभागी होण्यासाठी आम्ही आवाहन पोलीस दलात करत आहोत. धन्यवाद.